नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून मी रमेश मुकादम आज पालघर लोकसभा निवडणुकीसंदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सब सबस्क्राईब करा. पालघर लोकसभा मतदारसंघातभारतीय जनता पार्टीने डॉक्टर हेमंत सवरा यांचं तिकीट जाहीर करून त्या ठिकाणी चौरंगी लढत होणार असं स्पष्ट झालेलं आहे. महाविकास आघाडीच्या वतीनं शिवसेनेच्या भारती कामडी तसेच विकास आघाडीच्या वतीनं डॉक्टर हेमंत पाटील हेमंत सावरा तसेच वंचिततर्फे म्हात्रे मॅडम आणि बहुजन विकास आघाडी हितेंद्र ठाकूर यांची राजेश पाटील असा चौरंगी सामना या ठिकाणी होणार असं सिद्ध झालेलं आहे. यापूर्वी राजेश पाटील यांच्यासोबत भाजप ही बहुजन विकास आघाडीला जागा सोडेल असं एकंदर चित्र होतं, परंतु भारतीय जनता पार्टीनं ही जागा लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीने विद्यमान खासदार जे शिवसेनेमध्ये आहेत राजेंद्र गावित यांचा पत्ता कट केलेला आहे. ठाण्याच्या ऐवजी पालघर जागा ही भारतीय जनता पार्टीने घेतली आणि ठाण्याची जागा ही शिंदे यांच्या शिवसेनेकडे दिल्याने पालघर या ठिकाणी आता चार चौरंगी लढत होणार आहे आणि हे सर्व भूमिपुत्र उमेदवार आहेत, स्थानिक उमेदवार आहेत, त्यामुळं ही लढत अत्यंत चुरशीची होणार आहे. मग भारतीय जनता पार्टीचे हेमंत सवरा विजय होतात की बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील किंवा शिवसेनेच्या भारती कामडी किंवा वंचितच्या म्हात्रे यांच्याबद्दल थोड्याच दिवसात याचा निकाल लागणार आहे. एकंदर चार स्थानिक उमेदवारामध्ये ही प्रथमच निवडणूक होते आणि या निवडणूक अत्यंत चुरशीची लढत अशी होणार आहे आणि बघूया या निवडणुकीमध्ये आता कोण विजयी होतो. थोड्याच दिवसात याबद्दल आपल्याला माहिती मिळेल. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय भारत.